नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel.
आम्ही doctor Narendra Kavitke, Aditya nursing home, Natepute इथे माझं hospital आहे आणि आम्ही एक आपल्या परिसरामध्ये ई-मेडिका नावाचं एक नवीन मशीन चालू केलेलं आहे. ए आय आधारित तंत्रज्ञानावरती आधारित आहे आणि या मशीनची खासियत अशी आहे की यामध्ये कुठलंही प्रकारचं इंजेक्शन किंवा न शरीराला त्रास होईल असं कुठलाही घटक आम्ही वापरत नाही आहे आणि आपल्याला म्हणजे शरीरातली रो नॅचरल रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी शिवाय डायबिटीस, बी पी अशा वेगवेगळ्या प्रकारचे आजार बरं करण्यासाठी हे मदत करतं उपकरण. आणि याची अजून डिटेल माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा आमचं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर आम्ही देत आहोत.
ई-मेडिका म्हणजे अ, नेमके काय संकल्पना सर?
इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी असते प्रत्येक सेल्सची शरीरामध्ये, त्याला नैसर्गिक पद्धतीनं चालना देण्यासाठी किंवा आजार आपोआप बरे करण्याची क्षमता प्रत्येकाच्या शरीरामध्ये उपजत असते. त्याला बाहेरून फक्त स्टिम्युलेशन देऊन आम्ही ते आजार बरे करण्यास ती मदत करतो.
याची सुरुवात कुठं झाली आणि याला काय काय अ, मान्यता मिळालेली आहे?
मान्यता भारतातील ज्या वेगवेगळ्या I S O certification आहेत, medical council of India आणि महाराष्ट्र medical काउन्सिल, तसेच आरोग्य मंत्रालय, भारत सरकार, आरोग्य मंत्रालय, महाराष्ट्र सरकार, तर ह्या सर्व ज्या शासकीय प्रमाणपत्र देणाऱ्या का हे आहेत त्यांच्याकडून त्यांना मान्यता आहे.
याचा आतापर्यंत यशस्वीपणे अ, कोणाकोणावर उपचार झालेला आहे? काही उदाहरणे देता येतील का?
बरेच पेशंट्स आहेत. पेशंटच्या म्हणजे साधारणपणे एक पंधरा ते वीस वर्षाच्या मुलापासून ते अगदी नव्वद, पंच्याण्णव, शंभर वर्षाच्या माणसापर्यंत आपण प्रत्येक पुरुष आणि स्त्रिया म्हणजे दोन्ही महिला आणि वृद्ध या सगळ्यांवर आम्ही उपचार केलेले आहेत. मुख्यतः जास्त करून डायबिटीस, बी पी आणि हृदय हृदयाचे आजार आणि फुफ्फुसाचे आजार यामध्ये मशीन चांगलं काम करतं.
Kidney cancer.
Kidney cancer यामध्ये पण त्याचा वापर करण्यात येतो. वेगवेगळे कोड आहेत उपचार पद्धतीमध्ये, ते आपण लावतो. उपचाराची साधारणपणे फ्रिक्वेन्सी रोज एक तास मशीन आपण लावतो पेशंटला आणि जेवढे जुनाट आजार आहेत, जे खूप जुने आजार असतील तर त्यांना तीन महिन्यापर्यंत आपण देतो उपचार. खूप नवीन आजार असेल तर एक ते दोन महिने आपण देतो.
काही नागरिकांच्या मते काही चांगल्या गोष्टी असतील तर त्यापासून काही अ, विरोधाभास म्हणजे काही साईड इफेक्ट सुद्धा होऊ शकतात.
नाही, ह्याच्यामध्ये कसलेही दुष्परिणाम होत नाही आहेत.
आपल्या ग्रामीण भागात हे पहिलंच उपकरण आहे सर.
हो, पहिलंच उपकरण आहे.
अ, याची फीज वगैरे काय?
फीज अतिशय माफक आहे. वेगवेगळ्या आजारानुसार त्याचं पॅकेज ठरलं जातं.
अच्छा. तर जर कोणाला आपल्या अ, इथं नर्सिंग होममध्ये येऊन ते ट्रीटमेंट करून घ्यायचे असेल तर त्यांना आपण काय सांगाल?
नर्सिंग होममध्ये जर त्यांनी येऊन रोज उपचार घेतले तर त्याचे साधारण सहा ते सात हजार रुपये प्रति महिना असं त्याचं पॅकेज आहे. आणि घरी जर आम्ही उपचार करायला, आम्ही घरीसुद्धा जाऊन उपचार करतो आहे, म्हणजे ज्यांना पेशंटला आणणं शक्य नाही आहे हॉस्पिटलमध्ये त्यांना आम्ही घरी जाऊन उपचार करतो आहे. तर आमचा स्टाफ आहे, तर त्यासाठी चार्जेस आम्ही वेगळे करतो आहे.
अच्छा. अ, संपर्क वगैरे?
संपर्क Aditya nursing home, Pune Pandharpur road, doctor Kavitke, Natepute.
Okay, धन्यवाद सर.